काय बघू?
अगं परी तू, अगं ये कसं काय ना केलं मग गरिबांच्या घरी?
अगं, मी तुझं अभिनंदन करायला आले.
अभिनंदन. आणि कशाबद्दल?
अगं, कॉलेजच्या डान्स कॉम्पिटिशन मध्ये तुझा प्रथम क्रमांक आल्याबद्दल तुला खूप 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 अभिनंदन.
घे तुझी ट्रॉफी. हाय विजय, कसा आहेस?
हाय हाय. हा?
कसा आहेस?
बरं आहे, बरं आहे. तू कशी आहेस?
मी बरी नाही.
हा?
मी बरी नाही.
का ग, का बरं?
तू मला भेटायला येत नाहीस ना म्हणून.
हा, ते आपल्या
परी बाईस ना, मी तुझ्यासाठी चहा ठेवते.
नको नको, थांब मधू, थांब ग. घाई आहे तुला चहा बनवण्याची? तू थांब इथेच. चहा वगैरे काही नको, ती चहा पित नाही, तिला चहा आवडत नाही, ती जाईल. तू थांब इथेच, तर जा मग.
ए, असं कसं? मी चहा पिऊनच जाणार. आणि हे काय विजय, आलेल्या पाहुण्यांना असं साकरतात?
नाही का, आलेल्या कोणी तसं हाकलत नाही, मलाही कळतं, पण मला काय असं म्हणायचं होतं, तसं म्हणणार, तसं म्हणणारच होतो मी.
हे काय तुझं असं म्हणायचं होतं, तसं म्हणायचं होतं.
तसं म्हणणार.
परी पहिल्यांदाच आपल्या घरी आली आणि तूच नाही म्हणतोस. सकाळी आलेच मी.
तू इथे कशाला आलीस वेडे? इथे कशाला आलीस? जा.
मधूचं अभिनंदन करायला.
मधूचं अभिनंदन करायला?
हो.
मधूचं अभिनंदन करायला आलीस की मधूला भेटण्याच्या बहाण्यानं मला भेटायला आलीस? हा?
मग माहित असून कशाला विचारतस?
अरे पण इथे येण्याची काही गरज होती का तुला? काय अक्कल बिकल नाही करत का तू? जा. दादा किंवा आई बाबा आले तर काय म्हणून तर तू जा इथून, माझ्या डोकं कशाला का तू जा.
विजय, विजय, ऐक ना, ऐक ना, अरे काय सांगू रे? अरे मला तुझी ना आज खूप आठवण येत होती म्हणून मी इथे आले. आणि
पाणी
पाणी घे पहिले.
तुला पण आणू दादा पाणी? पाणी नाही नाही, नको नको.
नाही नाही, नको नको.
तुला काय गरज आहे म्हणा पाण्याची? तुझी तर तहानच गेली परीला पाहून. काय झालं ग?
ठसका लागला ग.
काय झालं दादा? काय झालं?
आंघोळ झाली.
परी पैसा मी चहा ठेवते.
सॉरी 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 विजय, चुकून झालं रे.
काय आहे बे,
ठसका लागला होता मला, चुकून झालं.
असा ठसका लागतो का वेडे?
सॉरी सॉरी
अबे 3 हॉर्सपॉवरच्या मोटरला असा ठसका लागत नाही. अरे यार, छी.
सॉरी, चुकून झालं रे विजय. ए विजय, तुला समजत कसं नाही रे?
काय ग?
अरे मला तुझी रोज आठवण येते. तुझ्या आठवणीशिवाय ना माझा एक पण दिवस जात नाही. तुला पण माझी आठवण येत असेल ना?
नाही येत, नाही येत.
काय
येते माझी मा, येते, खूप येते.
तू मला भेटायला काय येत नाही?
आठवणीशिवाय एकच दिवस जात नाही, जगू शकत नाही.
हो.
अक्कल बिकल आहे की नाही वेडे तुला? तेव्हापासून जा जा म्हणतो, कळतं बिकल पटकन. कशाला माझं डोकं खाते? जाय तुला.
अरे इकडे तिकडे काय बघतोस? माझ्याकडे पहा.
चहा घे परी. झालं चहा? चहा मी तोंड तर पुस.
चहा तर नीट बनव. हाय, दूध टाकतेस का वेडे? असू दे.
परी बस ना.
नको ग, असू दे, मी उभीच ठीक.
अगं बस ना, अगं बस ना.
अगं असू दे, तू पण ना खरंच.
काय ग मधू, आज 4-5 दिवस झाले तू कॉलेजला येत नाही आहेस. अगं आता कॉलेजची एक्झाम डेट सुद्धा जवळ आली आहे.
एक्झाम डेट, एक्झाम फी किती आहे का?
अगं फक्त 1000 रुपये.
1000 रुपये.
काय झालं मधू?
1000. ठीक आहे, मी बाबांना विचारते आणि सांगते. हा.
चल ठीक आहे, चहासाठी thank you. चल येते मी. बाय मधू, बाय विजय.
थांब परी, थांब.
अरे वा, आतापर्यंत तूच मला जा जा म्हणत होतास आणि आता तूच थांब म्हणतोस. तसं तू जर म्हणत असशील ना तर मी तर नेहमीसाठी थांबायला तयार आहे.
परी, मला तुझ्याशी आज काही महत्वाचं बोलायचं.
महत्वाचं? अरे मग बोल ना.
मधू, मधू तू आज
काय झालं विजय, बोल ना.
हे बघ परी, तू एक श्रीमंताची मुलगी आहेस, एक प्रतिष्ठित माणसाची बहीण आहेस आणि आमची परिस्थिती तर तुला माहीतच आहे का? आमचे मायबाप काबाड कष्ट करून डोक्यावर कर्जाचा भार घेऊन कसे बसे पोट भरून आम्हाला शिकवत आहे. त्यात त्यात आमच्या मधूचं लग्न, दादाचं लग्न. आणि बघ ना, मधूच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजपर्यंत तिच्यासाठी कितीतरी स्थळ चालून आले, पण आमचे बाबा हमाली करतात, आमच्या आईला कोड आहे, आमची हालाकीची परिस्थिती आहे हे कळताच आल्या पाहुलीच परत जातात. आणि जोपर्यंत आमच्या दादाचं मधूचं लग्न होत नाही तोपर्यंत तर मी माझ्या लग्नाचा विचारच करू शकत नाही. हं? मग सांग मी.
अरे पण तुला आत्ताच लग्न करायला कुणी सांगितलं? अरे आधी आपण प्रेम करू, हिंडू फिरू, मस्त एन्जॉय करू आणि तू म्हणशील ना तेव्हाच लग्न करू.
<laughs> नाही परी, स्वप्न पाहणं आणि बोलणं खूप सोपं असतं, पण तसं होत नाही. मला माहित आहे इतरांप्रमाणेच आपण भावनेच्या भरात या प्रेमाच्या पुरात वाहून गेलो आहोत, पण आपल्या गरीब श्रीमंतीचा भोवरा आपल्याला बुचकाळा खायला लावल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा परी मला असं वाटतं की आपण एकमेकांना विसरलेलंच बरं असेल, विसरलेलं बरं असेल.
हेच सांगण्यासाठी तू मला थांबवलंस?
काही समज पण
तुला काय वाटलं रे, मी तुला विसरण्यासाठी तुझ्यावर प्रेम केलं, तुझ्यावर टाइमपास म्हणून मी प्रेम केलं?
हे बघ,
अरे नाही विजय नाही.
नाही तसं
अरे मला जाणीव आहे तुझ्या या परिस्थितीची आणि त्याही पेक्षा जाणीव आहे तुझ्या त्या माणसाची, म्हणून मी तुझ्यावर खूप प्रेम करते रे विजय.
परी, अरे माझं ऐक
तू मला समजून का घेत नाही रे विजय?
परी, परी माझं ऐक, माझं ऐक.
मला
अगं तू सुखात वाढलेली मुलगी आहेस आणि मी असा कफल, तुला मी कुठलंही सुख देऊ शकणार नाही ग, कुठलंही सुख देऊ शकणार.
विजय विजय विजय, मला फक्त तुझी साथ हवी रे, त्यातच माझा खरा सुख आहे. तू समजून
अगं पण तुझ्या घरचे आपल्या प्रेमाला कधीच स्वीकारणार नाही आणि मला तर मुळीच नाही.
त्याची मला अजिबात काळजी नाही, मुळीच पर्वा नाही मला त्याची.
ऐकत का नाही?
मी माझ्या प्रेमासाठी संपूर्ण जगाशी झगडेन, पण लग्न करेन तर तुझ्याशीच, फक्त तुझ्याशीच.
ऐक.
काय दादा, ती तुझ्यावर एवढं प्रेम करते आणि तू तिच्या प्रेमाला दुरावून पाहतोस.
पण ती कुठे, आपण कुठे? मी तिला काय सुख देणार सांग ना, काय सुख देणार? आणि त्यातल्या त्यात तुझं लग्न आहे का? ती बिचारी आमच्यासाठी किती दिवस थांबेल, किती दिवस कुवारी राहील सांग ना.
हे बघ दादा, माझ्यासाठी तुझ्या सुखाला दूर लोटू नकोस.
कशाला मी तिला
अरे माझं लग्न काय होईल आज ना उद्या, आणि नाही झालं तर माझं मी बघून घेईन, बघून घेईन मी दादा
दूर?
काय काय सुरू आहे रे पोरांनो?
माझं. आई,
हा, काय सुरू आहे तुमचं?
काही नाही बाबा, सहजच आमच्या कॉलेजच्या बाबतीत गप्पा सुरू होत्या.
आई,
अच्छा.
काय ग?
हा,
बाबा, मी पाणी आणते प्यायला.
आण पाणी आण जा.
बाबा, मी काय म्हणतो
काय म्हणत होतास?
बाबा, मला हेच म्हणायचं होतं की आई आई नाही नाही म्हणजे आता तुम्हाला या वयामध्ये एवढे कामं नाही झेपत, हं?
काय रे पोरा बोल.
मग
काम नाही झेपत.
कशाला करताय बाबा एवढी कामं? हं बाबा,
बेटा, कामं नाही करणार तर खाणार काय रे बेटा आपण? काय खाणार?
मी काय म्हणतो, आपण आता या वयामध्ये तुम्ही एवढं राब राब राबावं आणि मात्र आम्ही
बाबा, आई, बाबा, आज मी
हा,
काय ग?
तुम्हाला एक गंमतच दाखवते. हा
अरे वा, आज पुन्हा काहीतरी गंमत आहे नाही? <laughs> रोज नेहमी काही ना काही गमती जमती करत राहतो पोरगी.
आई, इकडे ये ना.
काय आहे ग पोरी, तू आपल्या मला कामाच्या वेळेला काय सांगते ग? काय आहे?
अगं इकडे ये ना.
अगं ये ना, ती म्हणते आता ये बघत काय आहे ते.
बाई, काय आहे ग? बोल बोल पोरी, काय ग?
हा, काय?
बाबा, आई, मला कॉलेजमध्ये नृत्य स्पर्धेत प्रथम बक्षीस मिळालं आहे.
काय ग? काय पोरी,
होय आई.
वा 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 वा, छान छान, तुझी गुणाची पोर, वा छान बेटा, छान.
छान आहे ग, छान.
बाबा, आई,
हा, काय ग?
मला परीक्षा फीसाठी काही पैसे हवे होते.
अच्छा अच्छा, किती पैसे हवे?
1000 रुपये.
काय 1000 रुपये? बेटा एवढे पैसे तर नाही आहेत बेटा माझ्याकडे. हा, तू जर मला आधीच मागितलं असतं तर मी महाजन साहेबांकडनं थोडे बहुत पैसे उधार उसने घेऊन घेतले असते. पण आणि त्यातल्या त्यात उद्या तुझ्या लग्नाची बोलणी करायला जायचं आहे म्हणून मी त्यांच्याकडनं आधीच आगाऊचे उधार पैसे घेतले आहेत. आता पुन्हा मागायला जाणं म्हणजे अडचणीच होईल. पण जाऊ दे, तू काही काळजी करू नको, मी बघतो काय करायचं ते. तुझा मी बघतो काय करायचं ते, जा तू. अरे विजू इकडे, अरे इकडे ये ना.
काय बाबा, काय बाबा?
तुला पण हवेत का रे पैसे?
हं?
तुला पण हवेत का पैसे?
नाही बाबा, नाही, नको, आहेत माझ्याकडे.
नको? माझे आहेत. अरे वा.
आहे आहे.
बरं विजू,
काय बाबा?
हे नेहमी नेहमी तुझ्याकडे पैसे कुठनं येतात?
ते अध्यमध्ये मित्रांकडून मागत असतो ना बाबा, देतात बिचारे परिस्थिती पाहून.
अच्छा, पण चांगले मित्र आहेत तुझे. पण बेटा, असं वारंवार कोणाकडनं मागणं योग्य नाही बरं का? स्वाभिमान गमावतो. हा, चल येतो आता काय पुन्हा
थांबा बाबा. आहे आता मी माझं शिक्षण बंदच करण्याचा निर्णय घेतला.
काय रे पोरा?
अरे पण का असं का?
विजू, हे काय बोलतोस पोरा? विजू, विजू, आमचं स्वप्न आहे तुम्ही खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, आम्हालाही सुखाचे दिवस पाहायला मिळावेत पोरा.
होय.
आणि तू हे काय बोलतो रे विजू?
अरे या वयामध्ये तुम्ही आमच्यासाठी एवढं काबाड कष्ट करताय, हाल अपेष्टा सहन करताय, माझ्याच्यानं नाही पाहत, नाही पाहत मला.
हे विजू,
आणि तसे शिक्षण कोण विचारतो आम्हा गरिबांच्या मुलांना आजच्या जमान्यात? कोण विचारतो? एक तर आमच्या शिक्षणाचा खर्च, मधूच्या लग्नाचा खर्च, आणि दादा दादा तर तुम्हाला माहितच आहे, कुठल्याच कामामध्ये हातभार लावत नाही. सगळं कसं काय?
अरे झाल्या झाल्या कशा कागड्या सुरू नाही.
नाही रे बा, तसं नाही,
चला जरा का मी गावात रिकामा फिरताना दिसलो की तुमच्या डोळ्यात जाऊन सरतो ना मी.
सळणार तर काय दादा, सळणार तर काय, नुसता रिकाम टेकडा गावामध्ये फिरत राहतोस.
चुप राहा ना.
आजपर्यंत तुझा एक रुपया आमच्या कामी आलाय आलाय का सांग ना? कधी कधी जे काही कमवतोस ते नुसतं दारू आणि जुगारा रोड होतोस.
ए विजया, मला बोलण्याचा तुझा काही एक अधिकार नाही, समजलास?
आणि म्हणजे कागाड्या सुरू झाला, कागाड्या सुरू झाला. असं काय?
आणि हो रे, तू सुद्धा काही स्वतःच्या कमाई शिक्षण शिकत नाहीस म्हटलं.
खबरदार खबरदार, एक शब्द जरी बोललास तर.
बाबा बाबा
काय माहिती रे तुला? काय माहिती आहे तुला? अरे विजयने आजपर्यंत आपल्या शिक्षणासाठी घरातून एक रुपया सुद्धा घेतला नाही.
मग चोऱ्या करत असेल, दुसरं काय करणार हो बाबा? तुम्हाला बरं वाटत असेल, कारण की त्याला तुमच्याकडून पैसे मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना.
बस दादा, बस, खूप बोलायस तू. अरे विजू दादाकडे कुठून पैसे तर ऐकशील तर तुझं काळीच फाटून जाईल.
ए मधू, गपरा बोलू
म्हणजे एक पण सांगू सांगू
नाही या विषयावर नाही, प्लीज मधू नाही.
मला बोलू दे, मला बोलू दे. खरं तर आई बाबाला वाईट वाटेल म्हणून आजपर्यंत मी गप्प बसले, पण आता नाही दादा. तुला ऐकायचं ना दादा, विजू दादाकडे कुठून पैसे तर मग ऐक. अरे विजू दादा नेहमी स्वतःचा रक्त विकून विकून शिक्षण घेत आहे.
विजू, विजू, हे काय करतोस पोरा? शिक्षणासाठी आणि आमच्यासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात घालतोस पोरा. पोरा रे, तुझ्या जीवाचं बरं वाईट झालं म्हणजे आम्ही कोणाकडे पाहून जगायचं रे? रक्ताचं पाणी करून आम्ही तुम्हाला वाढवले आणि तू विजू, नाही विजू, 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 हे हे तू, अरे पोरा,
विजय पोरा, अरे तुम्हाला काय वाटलं रे? आम्ही म्हातारे झालो? अरे अजूनही आमच्या मनगटात बळ आहे आणि जोपर्यंत तुमचे माय बाप जिवंत आहेत ना, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, काही कमी पडू देणार नाही तुम्हाला. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी वाटेल ते सहन करेल, वाटेल ते सहन करेल.
माय बाबा तुझी दया, माय बाबा तुझी माया, माय
माय बाप.